ताजा बातम्यां साठी महान करेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील जनतेला पायाभूत सुखसुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दहशतवाद आणि नक्षलवाद संपवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत असं मत उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी व्यक्त केले सांगली जिल्ह्यातील मिरज येथे मंत्री चंद्रकांत पाटील हे प्रसार माध्यमांशी बोलत होते यावेळी भाजपचे जिल्हा अध्यक्ष सम्राट महाडेकर आमदार सुधीर काडकेळ आणि ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे हे उपस्थित होते राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते आहेत असं सांगून दादा पाटील पुढे म्हणाले केवळ शंका उपस्थित करण्याशिवाय राहुल गांधी आणि संजय राऊत यांना दुसरे कोणतेही काम येत नाही एकमेकांचे शिष्य आणि एकमेकांचे गुरु हे केवळ नकारात्मक टीका करण्यातच आपला वेळ घालवत आहेत असंही मंत्री दादा पाटील यांनी यावेळी सांगितलं सर्वसामान्य जनतेचा सर्वांगीण विकास करण्याबरोबरच राम मंदिराची उभारणी पाकिस्तानला धडा शिकवणे हे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत असून सत्तेचाळीस पर्यंत भारताला महासत्ता करण्याचं उद्दिष्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर आहे असंही मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी यावेळी सांगितलं आदी माने मिरज आगे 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 असं आहे की काही जणांना प्रश्न उपस्थित करणे आणि पळून जाणे एवढंच माहिती आहे हे काय करतात मग आता समजा त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या खासदारांना पाठवलं तर यांनी यांच्या खासदारांना विरोध केला तुम्हाला माहिती आहे काही लोकांचं काय थ झालेलं आहे संजय राऊत आहेत त्याच्यामध्ये हां म्हणजे सगळे एकमेकाचे भक्त आणि एकमेकाचे शिष्य आणि एकमेकाचे गुरु आहेत की त्यांनी काही आपण काहीच करायचं नाही राहुल त्यांचं तेवढंच काम आहे त्यांचं तेवढंच काम आहे असं आहे एकशे बेचाळीस कोटी लोक भारतामध्ये आणि तीन कोटी लोक जगामध्ये पंधरा लाख तर कॉलेज स्टुडंट <coughs> विदेशात आहेत पण तीन कोटी लोक इन जनरल असे एकशे पंचेचाळीस कोटी लोक जे म्हणतात ते खरं राहुल गांधी म्हणतो त्याच्यावर संजय राऊत म्हणतात त्याचं उत्तर बघा मोदीजींचं मगाशी मी एक वैशिष्ट्य मोदीजींचं एक वैशिष्ट्य मी आधी मांडलं आता दुसरं वैशिष्ट्य मांडतो ते अशा प्रकारे त्या टीकेला उत्तरच देत बस ते म्हणतात माझं काम मी करतो